तर मित्रांनो, आपल्याला इथे शाकाहारी ब्रेकफास्ट मिळाला आहे, ज्याच्यामध्ये bread, apple jam, juice, macaroni, cheese, broccoli broccoli fruit salad, असं शाकाहारी नाश्ता मिळाला आहे आपल्याला. सुंदर नजारा आहे मित्रांनो, बघा बीच सिओलचा. इथे आपण राहिलेलो. आता आम्ही पार्कमध्ये चाललो आहोत. जवळच इथे एक पार्क आहे, त्या साईडला चाललो आहे. मगाशी मी म्हटलं की हे सोल आहे, पण नाही, हे इंचॉन एअरपोर्टच्या बाजूलाच पाच सहा किलोमीटर एरिया आहे. एक फिशरमॅन विलेजसारखं आहे, पण आता डेव्हलप झालं आहे. ते बीच सुंदर दिसतोय आणि हॉटेल्स आहेत इथे, भरपूर टुरिस्ट येतात लोक. आता आपण एका पार्कच्या पार्कमध्ये चाललो आहे, जे जवळच आहे ते आपल्या हॉटेलच्या तिकडे चाललो आहे आम्ही आता. मित्रांनो, आता मी पार्कमध्ये आलो आहे त्या बीचच्या जवळच आणि खूप सुंदर झाडं आहेत बघा, मेंटेन ठेवलं आहे एकदम प्रॉपर. असं ऑडिटोरियमसारखं केलं आहे. झाडं खूप सुंदर आहेत. सी सी टी व्ही आहेत जागेवर सगळीकडे. हे झाड पण बघा, मस्त आहे मित्रांनो. हे पार्कचं नाव असेल बहुतेक, पण खूप सुंदर झाड आहेत. पक्ष्यांचा आवाज छान येतोय. लांबून बीचचा आवाज येतोय. खूप सुंदर वाटतंय. मित्रांनो, इथे वाचल्यानंतर मला कळालं की हे Yongjong History Museum आहे. ते नकाशा दिला आहे, त्यामुळे इथे थोडंसं इंग्लिशमध्ये लिहिल्यामुळे कळालं की हे Yongjong History Museum आहे. बेंच पण खूप सुंदर केलेत मित्रांनो, बघा तुम्ही, लाकडी बेंच केलेत. झाडं पण खूप सुंदर आहेत. मित्रांनो, फुलं किती सुंदर आहेत बघा इथे. Excuse me, please just look, don't touch.
ती मधमाशी दिसते वाटते बघा. ही झाडं पण खूप सुंदर दिसतात मित्रांनो, बघा. जुनी झाडं अशी वाटतात, पानं नाहीत त्यांना, पण हा व्ह्यू खूप छान दिसतो. मित्रांनो, हेच आपलं हॉटेल आणि हॉटेलच्या खिडकीतून आपला जो नजारा दिसत होता तो हाच. हेच जे एक एक अन्शियंट पॅलेससारखं दिसतंय, ते एक वास्तू आहे.
पॅलेस नहीं है, टेम्पल है. टेम्पल.
टेम्पल भी नाही आहे, नाही. चला मित्रांनो, आता आपण हॉटेलमध्ये जाऊ, चेकआउट करू आणि आता आपण सिओलला जाणार आहे किंवा सोलला जाणार आहे, जिकडे आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये चेक इन करू आणि तिकडे काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत ते आपण एक्सप्लोअर करू. हे बघा मित्रांनो, मगाशी आपण खाली गेलेलो, हा बीच आणि या पार्कमध्ये गेलो आणि हाच नजारा हॉटेलच्या रूममधून दिसतोय, खूप सुंदर. तर मित्रांनो, आता आपण टॅक्सी पकडली आहे आणि आता आपण चाललो आहे दुसऱ्या हॉटेलवर, जे आहे सिओलमध्ये. ॲक्च्युअल सिओल आपण आता बघायला जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर चेक इन करू आणि नंतर बघू तिथे काय पाहण्यासारखं आहे.
गाड्या किती छान आहेत बघा इथनं. ह्या गाडीने आम्हाला सोडलं आता. क्वालिटी गाड्यांची जबरदस्त.
आप लोग तीन लोग हैं.
तर मित्रांनो, आपण रूममध्ये आता चेक इन केलं आहे आणि खूप सुंदर रूम आहे. मी तुम्हाला रूम टूर देतो. येथे एंट्री केली की हे बाथरूम आहे. इथे कॉफी बीन हे डेस्क आहे. इथून हा व्ह्यू पण खूप छान दिसतो.